मी Arundhati kale. आपण आज बघणार आहोत dadpepohe. साहित्य: चाळलेले पातळ पोहे, तेल, खोबरं, बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे, बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर, लिंबू, आलं, साखर, मीठ. कृती: पोहे घ्यावेत आणि त्यामध्ये तेलामध्ये तळून शेंगदाणे घालावेत. फोडणी करताना तेल तापवून त्यात जिरे, मोहरी, हिंग, हळद, मिरची घालून गॅस बंद करावा. पोह्यामध्ये खोबरं, मीठ, साखर, खिसलेलं आलं, कोथिंबीर, लिंबू व कोमट झालेली फोडणी घालावी व छान मिक्स करून घ्यावे. आवडत असल्यास कच्चा कांदा बारीक चिरून घालावा आणि दडपून ठेवावेत. दडपून ठेवत असल्यामुळे त्याला dadpepohe असे म्हणतात आणि पंधरा मिनिटांनंतर खाण्यास द्यावेत.